ठाणे शहरातील नौपाडा, राममारुती रोड, घंटाळी, भास्कर कॉलनी आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक गृहसंकुलांमध्ये अजूनही पाईपलाईनद्वारे घरगुती गॅस जोडणी झाली नाही. जुनं ठाणं अद्याप घरगुती गॅस जोडणीपासून वंचित आहे. आज ठाणेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रहिवासी आणि महानगर गॅस यांची संयुक्त बैठक घेत अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. तसंच या रहिवाशांना तातडीनं पाईपलाईनद्वारे घरगुती गॅस जोडणी करावी अशी तजवीज खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. जुन्या ठाण्यात घरगुती गॅस जोडणीची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. महानगर गॅस लिमिटेड या कंपनीकडे या संदर्भात मागणी करण्यात आली आहे. अर्ज दिले, बैठकाही घेण्यात आल्या, परंतु अद्याप ठोस कार्यवाही झाली नाही. या भागातील नागरिकांना घरगुती गॅसऐवजी सिलेंडरवर अवलंबून राहावं लागतंय. या समस्येला वाचा फोडण्यासाठी आणि नागरिकांच्या मागण्या अधिक प्रभावीपणे मांडण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी किरण नाकती, प्रकाश पायरे, बाळा गवस, संजू कुलकर्णी यांनी पुढाकार घेतला. महानगर गॅसच्या लिमिटेड अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करण्यासाठी त्यांनी आज एक विशेष बैठक आयोजित केली. ही बैठक आनंद आश्रम येथे खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत महानगर गॅसचे वरिष्ठ अधिकारी, अभियंते आणि विविध गृहसंकुलांचे पदाधिकारीही उपस्थित होते. नागरिकांनी आपल्या तक्रारी अत्यंत स्पष्टपणे मांडल्या. काही ठिकाणी गॅस पाईपलाईनच पोहोचली नाही, तर काही ठिकाणी कनेक्शनसाठी मोठ्या प्रमाणात अडथळे येत आहेत. काही सोसायट्यांमध्ये सर्व प्रक्रिया पूर्ण करून देखील जोडणी झाली नाही, अशाही रहिवाशांनी तक्रारी केल्या. महानगर गॅस ही एकमेव सेवा पुरवठादार कंपनी असल्यामुळे नागरिकांना दुसऱ्या कोणत्याही पर्यायाकडे जाता येत नाही. म्हणूनच या कंपनीनं जबाबदारीनं काम करणं अत्यावश्यक आहे. तुम्ही सरकारी मान्यतेनं सेवा देत आहात, परंतु नागरिकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणार असाल तर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, अशी तजवीज खासदार नरेश म्हस्के यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे.